सारंगखेडा ते शहादा रस्त्यावर भीषण अपघात, तीन जण गंभीर जखमी. शहादा तालुक्यातील सारंगखेडा शहादा रस्त्यावर मोटरसायकली झाडावर आदळल्याने अपघात, तीन जण गंभीर जखमी. सदर अपघात सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास घडला. मिळालेल्या माहितीनुसार शहाद्यातून सारंगखेड्याकडे येत असताना मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस ए के बासष्ट एकोणतीस जोरदार वेगाने झाडावर ठोकले गेली. यात अपघात दुचाकीस्वार दोन पुरुष व एक महिला गंभीर जखमी झाली. सदर अपघात अनरत ते सारंगखेडा रस्त्यावर असलेल्या बंद पेट्रोल पंप नजीक झालाय. ओसरली येथे ऊस तोडी करणारे मजूर असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. जखमींना उपचारासाठी शहादा सरकारी रुग्णालयात खासगी वाहनातून रवाना केले. एकशे आठ रुग्णवाहिका उशिराने दाखल झाली. त्यानंतर जखमींना रुग्णालयात दाखल केले.
आधे घंटे से कौन सा है अपना सारंगखेड़े के पास एक्सीडेंट होला है. एम्बुलेंस को आधे घंटे से फोन लगाए ले, अभी तक के एम्बुलेंस नहीं. कभी ये मरे तो ये तुम्हारी जिम्मेदारी अस्पताल वालों की, क्योंकि आधा घंटा होगा अभी तक के एम्बुलेंस की गाड़ी नहीं. तो तुम क्या कर रहे एम्बुलेंस वाले? तुम्हारे को फोन लगा रहे, तुम फोन क्यों नहीं उठा रहे?
दरम्यान सकाळी तर एकशे तीन तरुण मुलांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्या प्रसंगी पोलीस प्रशासन वेळेवर पोहोचलेलं आहे. पोलीस प्रशासनाने एकशे आठ या नंबर नंबरवर ॲम्ब्युलन्सला फोन केला. जवळपास दीड दीड तास झालेला आहे, तरी ॲम्ब्युलन्स इथपर्यंत पोहोचलेली नाही आहे. तरी जर या युन तरुण पोरांच्या काही जीवाच्या अगदी सिरियस इंजुरी त्यांना जर त्यांना काही झालं, त्याला जबाबदार फक्त आरोग्य खातं आणि ॲम्ब्युलन्स ही जबाबदार राहणार आहे. आणि जर त्याच्यावर कारवाई करण्यासाठी पोलीस प्रशासनाकडे आम्ही मागणी करतो.
त्यानंतर एकशे आठ रुग्णवाहिका नादुरुस्त झाली. एकशे आठ रुग्णवाहिकेला धक्का मारून मार्गस्थ करण्याची वेळ आली. नंदुरबार जिल्ह्यातील अनेक रुग्णवाहिकेची देखभाल दुरुस्ती दुर्लक्ष केले जात असल्याचे समोर आले आहे. या संदर्भात संबंधित विभागाने लक्ष देणे गरजेचे आहे. पुढील तपास सारंगखेडा पोलीस करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Sarangkheda.